बीड जिल्ह्यातील ग्रामपंचायतीचे सरपंच संतोष_देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यांच्या हत्येच्या निषेधार्थ राज्यातील चाळीस ग्रामपंचायत तीन दिवस बंद ठेवण्यात आले आहेत. यामध्ये भातकुली तालुक्यातील ग्रामपंचायतीचा सुद्धा समावेश आहे.
सरपंच संतोष_देशमुख यांच्या हत्येच्या निंदनीय कृत्याचे पडसाद राज्यभरात उमटत आहे. एका कर्तव्यनिष्ठ सरपंचाचा अशा प्रकारे अंत केल्याचा विरोध राज्यभरातील ग्रामपंचायती तीन दिवस बंद ठेवून निषेध केला जातोय. भातकुली तालुक्यातील खोलापूर, वाठोडा शुक्लेश्वर यांच्यासह ग्रामपंचायत सोमवारपासून तीन दिवस बंद राहणार आहे. संतोष_देशमुखांच्या हत्येतील मुख्य आरोपीला अटक करण्याची मागणी करण्यात येते आहे.
मोहम्मद रिजवान अब्दुल गफ्फार, सरपंच, ग्राम पंचायत वाठोड़ा शुक्लेश्वर। ये जो घटना हुई है बीड़ ज़िले में, ये बहुत ही दुखद दुखद घटना है। जो सरपंचों पे हल्ला हो रहा महाराष्ट्र में, इसकी ये राज्य जो सरकार है इसने दखल लेने को होना, क्योंकि जो सरपंच रहते हैं गांव के, इनकी इनको संरक्षण देने को होना, इसके कारण महाराष्ट्र सरपंच संगठना ने ये निर्णय लिया है कि इकतीस दिसंबर दो हज़ार चौबीस से तीन दिवस काम बंद, ग्राम पंचायत तीनों भी दिन का ग्राम पंचायत में काम बंद रखने का निर्णय लिया है। जो हत्या हुई है सरपंच सरपंच संतोष भाऊ देशमुख बीड़ जिले में, इसका ये घटना को देखते हुए जो सरपंच संघटना ने इसके ऊपर जो निर्णय लिया है, हम पूरे महाराष्ट्र के सरपंच ये घटना के समर्थन में है। और जो राज्य सरकार ने जो का, कार्रवाई अभी तक के बीस दिन गुजरने के बाद में भी जो कार्रवाई नहीं हुई है, ये कार्रवाई जो आरोपी है उनको उस पर कार्रवाई होना चाहिए, उनको सरकार ने अटेंड करना चाहिए, उन पर सख्त से सख्त कार्रवाई करनी चाहिए। सरपंच संगठना की, महाराष्ट्र के सरपंच संगठना की मांगनी है, उन पे से जल्दी से ज़्यादा से ज़्यादा कठोर कार्रवाई होनी चाहिए।
बीड जिल्ह्यातील आदर्श ग्रामपंचायत असलेले सरपंच संतोष_देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. त्या घटनेवरही साधारणतः बावीस दिवस उलटून गेलेले आहे. अद्यापही मुख्य आरोपी अटक न झाल्याने महाराष्ट्र राज्य सरपंच संघटनेच्या वतीने संपूर्ण राज्यामध्ये एकतीस डिसेंबर ते दोन जानेवारीपर्यंत सर्व ग्रामपंचायत बंद ठेवण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला आहे. या निषेधार्थ भातकुली तालुक्यातील सर्वच ग्रामपंचायत या ठिकाणी एकतीस डिसेंबर ते दोन जानेवारीपर्यंत सलग बंद ठेवण्यात येणार असल्याचाही निर्णय यावेळी सरपंच युनियनच्या वतीने घेण्यात आला आहे. आणि सरपंच संघटनेच्या वतीने हा निर्णय घेण्यात आल्याने अनेक कामकाज यावेळी देखील ठप्प राहणार आहे. सिटी न्यूज प्रतिनिधी गजानन खोपे, अमरावती, भातकुली.
सरपंच संतोष_देशमुख यांना न्याय मिळण्याच्या मागणीसाठी मोर्चे काढण्यात आले, मोठे मोठे आंदोलन करण्यात आले आहेत. आता राज्यभरातील ग्रामपंचायती बंद ठेवून निषेध व्यक्त केला जातोय. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा सिटी न्यूज.